Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण, स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
विठुरायाची वाडी येथील तरुण शेतकऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. विठुरायाची वाडी, तालुका कवठे महांकाळ या गावच्या हद्दीत कांबळे वस्ती व माळी वस्ती येथे दुपारी विहिरीवरील मोटार सुरू करायला गेलेल्या तरुणाचा विजेचा धक्का बसून मृत्यू झाला आहे. बाळासाहेब मारुती माळी, वय वर्ष 35 असे मयत शेतकरी तरुणाचे नाव आहे. सदरची घटना दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. विठुरायाची वाडी येथील बाळासाहेब माळी यांचे शेत आहे. दुपारच्या सुमारास बाळासाहेब माळी हे विहिरीवरील मोटार सुरू करण्यासाठी गेले होते. या दरम्यान विहिरीवरील विजेच्या पेटीमध्ये त्यांना विजेचा धक्का बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. माळी यांच्या नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.